झाल्या अशा अरुणाताई या आपल्या मनोगत व्यक्त करतील.
जय भीम. आज जे मी हे दोन शब्दही बोलते, हे तुमच्यामुळेच बोलते. आज आपलं काय होतं, आपण काळ्यामुळे इकून ह्या जागेपर्यंत आलेलो आहे. पण मला सपोर्ट माझ्या वार्ड नंबर 6च्या, मी आज तीन वेळा निवडून आलेली आहे, चौथ्यांदा सुद्धा मी उभी आहे. तर मी तुमच्यामुळेच आहे, जनतेच्या आई बापामुळे, ह्या आशीर्वादामुळेच आहे. कामाचा विषय म्हणजे आज आपल्याला लाभलेल्या तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ, अतुल भाऊ, राजू भाऊ हे माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहे. जर तुम्ही आम्हाला तिघी कमळं निवडून दिले तर काम असो, तुमचं कोणतंही काम असो, दीपनगरचं असो, कोणतं असो, भाऊला एक फोन लावला की भाऊ लगेच काम करता. असं नाही की आताच नाही, नेहमीपासून त्यांचा कामाचंही आहे. मी तुम्हाला एकच वचन देते की जे आपले राहिलेले कामं ते सुद्धा पूर्ण करणार आहे. कालच आता आमचे मुख्यमंत्री आले, त्यांनी सांगितलं, लोकांना भीती वाटते की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील, पण भाऊनी वचन दिलं आम्हाला की मी लाडक्या बहिणीचे पैसे कधीही बंद होऊ देणार नाही. आमचं वरचं सरकार आहे, खाली सरकार आहे. सरकार म्हणजे असलं तरच कामं होता. मुख्यमंत्री आमचे, पंतप्रधान म्हणजे आमचे, आमदार आमचे, खासदार आमचे, आमच्या रक्षाताई नेहमी केव्हाही फोन लावा, आपल्यासाठी धावून येतात. आणि एक महिला आहे, महिला आपलं नेतृत्व केंद्रामध्ये करत आहे. तर मी तुम्हाला महिलांना एकच सांगते, कोणी कितीही सांगो, त्यांचं तुम्ही ऐकून चालू नका. पहिल्यांदा मी सरपंच झाली तेव्हा माझ्यासोबत सईदभाई होते, आता अजय पाटील गेले, हे सुद्धा होते. या लोकांनी एवढी मेहनत माझ्यासोबत केलेली आहे कामासाठी. पाणी आधी येत नाही होतं, सिद्धेश्वर नगरला सुद्धा पाणी नाही होतं, राखाडीचं पाणी होतं. आम्ही सुद्धा, माझे मिस्टर आणि मी, माझे मुलं तिथं जाऊन रात्री 3 वाजता मी ट्यूबवेल खणली आणि सिद्धेश्वर नगरवाल्यांना मी पाणी सोडलं की नाही, माझ्या माता बहिणी राखाचं पाणी पिता, ते पाणी सुद्धा हे केलं. तेव्हा भाऊ होते मंत्री आमचे एकनाथराव खडसे साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही महिला असताना सुधाकर जावळे सुरुवात केली, तेवढ्यानंतर आम्ही थांबले नाही. नंतर संजू भाऊ आमचे आमदार 25 कोटी पाण्याची योजना आणली आपल्या वरणगावसाठी. त्यांनी एका दिवसात पाण्याचं, ते पाणी सुद्धा होतं आपल्याला, 15 दिवसांनी पाणी मिळत होतं, पण तिथं लाईन नाही होती. आम्ही संजू भाऊकडे गेले, आमचे तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ, अतुल भाऊ यांनी मेहनत घेतली आणि भाऊकडे आमचा प्रस्ताव मांडला, तिथं पाण्याची सुद्धा सोय केली. तर आता आपल्याला 2 दिवसाआडे पाणी येत आहे, पण अजून आमचा प्रयत्न काय की तुम्हाला दररोजचं पाणी मिळालं पाहिजे, हा आमचा नेहमीच प्रयत्न राहणार आहे. आणि महिलांसाठी जर आलेल्या योजना आम्ही तर करणारच आहे. आणि मी स्वतः महिलांसाठी पिको फॉल मशीन व मशिनी दिलेल्या आहे, महिलांसाठी मी कर्ज काढून दिलेलं आहे, महिलांसाठी 100 बचत गट काढलेले होते, 100 बचत गटांची महिलांची मी अध्यक्ष आहे. तुमचं अजून पुढे जर काही काम राहिलं मी करणार आहे, राहिलेले कामं सुद्धा मी करणार आहे. मी नगराध्यक्ष होतानाच पहिला निधी मी मुस्लिम समाजासाठी शादी हॉल केलेला आहे अकलास भाऊच्या वार्डामध्ये. दुसरी निधी माळी समाजासाठी सुद्धा मी हॉल बांधलेला आहे. तिसरी निधी सिद्धेश्वर नगरले मातंग समाजासाठी हॉल बांधलेला आहे. आणि चौथी निधी माझ्या वार्डासाठी मी समाज मंदिर बांधलेलं आहे. आपल्या वामननगर संबंधित सुद्धा हॉल बांधलेला आहे. जे बी बुद्ध विहार बांधलेले ते माझ्या काळात झालेले आहे. मी सर्व जाती धर्मासाठी समाज मंदिर केलेले आहे. आणि जे राहिलेले आहे कामं तुम्ही मला निवडून द्या आणि तुम्ही निवडून देताच तुमचे आभार काय मानू, मी तुमच्या ऋणी आहे. या वार्डानं मला एवढं दिलेलं आहे की मी कधी विसरू शकणार नाही. मी या वार्डातून मी मरेन त्यांच्याच खांद्यावर जाणार आहे, पण मी या वार्डा कधी सोडणार नाही. कारण माझ्या देर जेठाण्या व माझ्या आत्मे पुतण्या आणि माझा पूर्ण वार्ड माझ्या पाठीशी आहे. असंच नाही की माझा समाज सुद्धा नाही, इतर समाजाचे मुस्लिम लोकांचं मला नेहमीच पाठबळ आहे. आताच नाही, नेहमी सुद्धा ते मला मतदान नेहमीच करतात आणि निवडून देतात. आमच्या वहिनी माझ्या सोबतच आहे, पण आता आम्ही दोघी आणि श्यामलताई यांना तुम्ही निवडून द्या, हे तुम्हाला विनंती करते. जशी रोहिणीताई माझ्यासोबत होती, ते तुमच्यासाठी होती, तशी ती येईन, कारण ती आता समाजभारी पहिल्यांदा उभी आहे उमेदवारीसाठी. तिला तुम्ही बहुमताने निवडून द्या. अध्यक्षाचं काम काही असलं मी तिच्या घरी अर्ध्या रात्री जाऊन तिला बोलवीन की माझ्या महिलांना तुझ्यासाठी मतदान केलेलं आहे, तू चाल, कामं करा, ती करणारी बाई आहे. अतुल भाऊचा स्वभाव तर तुम्हाला मालूमच आहे, एकदम मयाळू, जसं सुधाकर जावळेच आहे. सुधीर कोल्हे, सुधाकर जावळे हे गेले, पण प्रशांत भाऊ आणि अतुल भाऊना आम्हाला त्यांची काही ऊन पडू दिलेली नाही. त्यांनी साऱ्या समाजाला तिकीट दिले. लोक म्हणतात की बुवा लेवा समाजाला दिले, पण नाही, या खोट्या गोष्टी आहे. मी त्यांच्यामध्ये एक बौद्ध समाजाची महिला आहे, पण त्यांनी मला कधी समजू दिलं नाही की ही बौद्ध समाजाची महिला आहे म्हणून. मी त्यांच्यासोबत काम 35 वर्ष झाले कामं करते. तर माझ्या माता बहिणीला मी एकच सांगते की तुम्ही आम्हाला तिघी कमळ चालवा आणि आम्हाला विजय करा. तुमचे राहिलेले कामं पूर्ण आम्ही नक्की करणार आहे. आणि मी सर्व महिलांचे आभार मानते. आणि वार्ड नंबर 6, 8, 6 पासून 8 पासून 14 असे तीन नंबर होते माझ्या वार्डाचे. तर मला सर्वांनी सहकार्य केलं, ती माझ्या आई बाप जनतेचे मी माफ मागते आणि तुमचे उपकार मी कधी विसरणार नाही. माझ्या मनात आहे, तुम्ही केव्हा बोला अर्ध्या रात्री, मी तुमच्यासाठी तयार आहे. पोलीस स्टेशन असो, काही असो, तुम्ही विचार करायचा नाही, मी तुमच्या पाठीमागे नेहमी आहे. जय भीम.